प्रकाशा होणार आंतरराष्ट्रीय केंद्रबिंदू. कुंभमेळा नियोजनाची पहिली बैठक संपन्न. नमस्कार. दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आयोजनाच्या तयारीला सुरुवात झाली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या उपस्थितीत गौतमेश्वर मंदिर प्रकाशा येथे स्थळ निरीक्षण करण्यात आले. कुंभमेळ्याच्या प्रभावी व्यवस्थापनासाठी आवश्यक पायाभूत सुविधांची पाहणी आणि नियोजन करण्यात आले. शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह प्रकाशा ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी पायाभूत सुविधा उभारणी, रस्ते आणि वाहतूक नियोजन, पार्किंग व गर्दी नियंत्रण, स्वच्छता आणि पाणीपुरवठा, आरोग्य सेवा व आपत्कालीन मदत, सुरक्षा व कायदा सुव्यवस्थेचे नियोजन, तसेच भाविकांसाठी निवास आणि आवश्यक सुविधा यावर भर दिला जात आहे. प्रशासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या समन्वयातून भाविकांसाठी उत्तम सुविधा निर्माण करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. नियोजन बैठकीत आलेल्या जिल्हाधिकारी यांना डामरखेडातील पुलावरील बेकायदेशीर अवजड वाहतूक तात्काळ बंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. यासह जिल्हाधिकारी यांना उपस्थित नागरिकांनी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी मिनी बस सुरू करण्याची विनंती केली. यावर सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन यावेळी डॉक्टर मिताली सेट्टी यांनी दिले आहे.
आम्ही निवेदन पण दिलं होतं, मोठी बस नका पण मिनी बस की जे विद्यार्थ्यांसाठी जाऊ शकेल तेवढं तरी काम झालं पाहिजे.
ऊसाचे ट्रॅक्टर आणि वाहनं त्यांना अलाव केलं आणि मग हे बसेस ना का नाही अलाव? कसं काय येत आहे?
पण मॅडम, हा जो पूल आहे ना मॅडम, हा जो ब्रिज आहे ना तापी ब्रिज, याला अं, मागच्या म्हणजे मे महिन्यामध्ये दोन अडीच वर्षापूर्वी त्याची अं, डागडुजी केली. खालच्या बाजूला त्यांनी जम्प्स वगैरे बसवले, नंतर जॉईंट भरले. मग तसं काम जर याला केलं असतं, काही खूप मोठा पूल नाही आहे आणि काम पण कमी आहे, ते जर केलं असतं लवकर झालं असतं. हा एक विषय. दुसरा विषय महत्त्वाचा असा आहे की हे बॅकवॉटर ब्रिजपर्यंत पोहोचतं काम करता येणार नाही हे ठेकेदारांना माहिती होतं. मग त्यांनी ज्यावेळेस पाणी अडवलेलं नव्हतं त्यावेळेस त्यांनी करून घ्यायला पाहिजे होतं. ठीक आहे, तिथल्या शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तो नंतरचा, पण मधला जो गॅप आहे ना तेवढं तरी भरून टाकायला पाहिजे होतं त्यांनी, किंवा स्ट्रक्चर उभं करून घ्यायला पाहिजे होतं. आज मार्च पासून बंद आहे, आज किती दिवस होऊन गेले, आता फेब्रुवारी महिन्यात परीक्षा आहे दहावी आणि बारावी, प्रकाशासह कर्जे बुपकरी लांबोळ्या सर्व विद्यार्थी तिथे जातील, एस टी आयच नाही तर जाणार कसं काय? खूप मोठा प्रश्न आहे. वेळ पण वाया जातो, पैशांचा अपव्यय होतो आहे. तर त्यांच्याकडून ठोस असं काहीतरी घ्यायला लागतं की का करत नाही, निदान पर्याय मार्ग, एखादा पूल क- बंद असेल तर पर्याय मार्ग पाहिजे, तर पर्याय मार्ग पण करत नाही ते. हा.
त्यांच्यासोबत आता तुम्ही सांगा काय काय डिस्कशन झालं.
आपलं प्रकाशाचं अ, जे गोमईचं आहे तर ते आत्ता एवढं पंधरा दिवसात फुल फ्लेजमध्ये मोबिलाईज करतायत. त्यांचे सर्व तिथे लेबर आलेले आहेत. त्यांचा प्लांट ऑलरेडी तिथे आहेच गोमई ब्रिजच्या तिथे. अ, तर जो काही आपला भूसंपादनाचा विषय होता तर तो आत्ता मागच्या महिन्यात सॉल्व्ह झालेला आहे. त्यांचा अवॉर्ड अप्रूव्ह झालेला आहे, तर तिथे काही लोकांचा विरोध नाही. त्याच्यामुळे ते आता दोन्ही साईडने काम करतायत. तिथे आपल्या प्यास प्रकाशा गावाचं जे वॉटर सप्लायचं युटिलिटी शिफ्टिंगचं काम आहे, तर अ, तिथे काही काम करताना अ, तोडफोड होऊन जर चुकून जर एखादा पाईप फुटला तर आपल्या पूर्ण गावाच्या पाणी प्रश्नाचं हे होतं. त्याच्यामुळे सगळ्यात आधी ती पाईपलाईन शिफ्ट करून तिथे नवीन टाकतोय, ती आपल्या जुन्या एक्झिस्टिंग पाईपलाईनला जोडून आणि नंतरच तिथे आपल्याला हात लावता येणार आहे. तेच एक साधारण त्याला पंधरा दिवसाचं काम आहे. ते पुढच्या आठवड्याच्या साधारण बुधवार किंवा गुरुवारपर्यंत पासून ते एक्सकॅव्हेशनचं पाईपलाईनचं काम चालू होईल. ते पंधरा दिवसानंतर मग तिथे आपलं जे काही अप्रोच रोड दोन्ही साईडचे आणि प्लस पियर, तर ते पण आपलं काम चालू होत आहे.
पण मॅडमांनी ज्यावेळेस भेट दिली, मॅडमांना भेटायला कमीत कमी त्या ठिकाणी तीन महिने.